सदैव वात्रटिकेच पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं जे भलं मोठं प्रश्नचिन्ह उभं करत आहे. म्हणून अनैतिकतेच्या गर्दीमध्ये, अत्यंत महत्वाची ओळ, अनैतिकतेच्या गर्दीमध्ये नैतिकतेचा दावा कशाला? सगळ्या अनैतिक गोष्टी आजकाल सर्टिफाईड होत आहेत, नैतिक होत आहेत. म्हणून अनैतिकतेच्या गर्दीमध्ये नैतिकतेचा दावा कशाला? अनैतिकतेच्या गर्दीमध्ये नैतिकतेचा दावा कशाला? आणि अनैतिकच झाले नैतिक मग राजीनामा हवा कशाला? अनैतिकच झाले नैतिक मग राजीनामा हवा कशाला? मग राजीनामा हवा कशाला? पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं, अनैतिकतेच्या गर्दीमध्ये नैतिकतेचा दावा कशाला? अनैतिकतेच्या गर्दीमध्ये नैतिकतेचा दावा कशाला? आणि अनैतिकच झाले नैतिक मग राजीनामा हवा कशाला? अनैतिकच झाले.
सूर्यकांती.